नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी संस्थेचा जाहिरातीचा नमुना पोर्टलवर कसा असेल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, 3 फेब्रुवारी 2019 पासून जाहिरात येण्यास सुरुवात होणार आहे असं शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, जाहिराती कशा असणार आहेत या संदर्भात, शिक्षक भरती संदर्भात माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, VC झाली 19 जानेवारी 2019 रोजी. मित्रांनो, ते VC मध्ये सुद्धा कालबद्ध कार्यक्रम ठरवण्यात आला. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये शिक्षक भरतीसाठी पवित्रावर जाहिरात येण्यास सुरुवात होईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. जाहिरातीचा नेमका मसुदा कसा असणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा मित्रांनो, संस्थेच्या लॉग इनला PDFमध्ये जाहिरात नमुना असा 3 टप्प्यामध्ये असणार आहे. रोस्टरनुसार पदसंख्या, माध्यमानुसार पदसंख्या आणि पदांचा तपशील खालीलप्रमाणे, म्हणजे विषय वाईज शैक्षणिक पात्रता कोणती, व्यावसायिक पात्रता कोणती आवश्यक आहे अशी माहिती असणार आहे. बघा, रोस्टरनुसार पदसंख्या ही कॅटेगरी वाईज आणि समांतर आरक्षण यानुसार असणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, या ठिकाणी अस्थिव्यंग, बहिरा आणि मुकबधीर या ठिकाणी दिव्यांगांना सुद्धा आरक्षणानुसार जागांची संख्या दिलेली असणार आहे. माध्यम वाईज म्हणजे इंग्लिश माध्यमाची जी उमेदवार आहेत, म्हणजे ज्यांचा D.Ed DTEd English माध्यमातून झालेलं आहे, अशा उमेदवारांसाठी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी जागांची संख्या दाखवलेली जाणार आहे. त्यामुळे त्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही की त्यांची भरती होणार आहे की नाही, त्यांची सुद्धा भरती होणार आहे. पदांचा तपशील खालीलप्रमाणे दिलेला असणार आहे. कोणत्या विषयासाठी आहेत, अनुदानाचा प्रकार आहे, शैक्षणिक पात्रता कोणती लागते आणि व्यावसायिक पात्रता कोणती लागते, मित्रांनो अशी माहिती असणार आहे. आणि त्याच्या खाली मित्रांनो या ठिकाणी रिक्त पदं किती आहेत, कोणत्या विषयाची आहेत याची सुद्धा माहिती असणार आहे. मित्रांनो, ही माहिती मला महत्त्वाची वाटली की जेणेकरून या ठिकाणी उमेदवारांना जाहिराती नेमकी कशी येणार आहे संस्थेच्या लॉग इनला याची एक कल्पना असावी, यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती संदर्भात, मेगा भरती संदर्भात अपडेटसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.